अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पैसा हवा असतो आणि प्रत्येक व्यक्ती पैशाच्या मागे धावत असतो. बघा, जर पैसा नसेल तर समाज तुम्हाला विचारत नाही. तुमच्या खिशात पैसा नसेल तर तुमचे मित्र किंवा तुमच्या शेजारचे, तुमच्या घरातले जे लोक आहेत ना, तेही तुम्हाला किंमत देत नाही. पैसे नसतील तर आपल्या आवडीची, आपल्या आवडती व्यक् एखादी वस्तू असेल ती आपल्याला घेता येत नाही. जर तुमच्याकडे पैसाच नसेल तर अन्न, वस्त्र, निवारा या गरजाही तुमच्या पूर्ण होऊ शकणार नाही. मुलांचं शिक्षण पैसा लागतो. घरामध्ये कुणीही आजारी असेल, हॉस्पिटलला गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा डॉक्टर पैसे डिपॉझिट करायला सांगतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी सुरू आहे ती फक्त पैशांवर आहे. आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, कष्ट करतो, पैसा कमावण्यासाठी आपण खूप गोष्टी करतो. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपली दरिद्री आणि आपली गरिबी आपली साथ सोडत नाही. कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही, ज्यामुळे जी पैशांची समस्या आहे ती सुटत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैसा आकर्षित करण्यासाठी, पैशांची जी काही अडचण आहे ती दूर करण्यासाठी, जे काही आपल्या घरामध्ये दारिद्र्य आहे हे नष्ट करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या नशिबात नसलेला जो पैसा आहे तोही तुम्हाला प्राप्त होईल. मनी अट्रॅक्शन जे आपण म्हणतो ते या उपायाने तुमच्या आयुष्यात सुरू होईल. बघा, ज्यांच्याही घरामध्ये, ज्यांच्याही आयुष्यामध्ये खूप म्हणजे खूप दारिद्र्य आहे त्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी नाही तर एरवी कुठल्याही दिवशी तुम्ही ही रेमेडी केली तरीही चालेल, पण मनी अट्रॅक्टसाठी शुक्रवार आणि मंगळवार अत्यंत प्रभावी वार आहे. तुम्ही या दोन वारांपैकी कुठल्याही एक वारी करा. तुम्हाला जर नाही ताई आम्ही गुरुवारी करतोय, बुधवारी करतोय, तुम्ही एरवीसुद्धा करू शकता. आपल्याला यासाठी लागणार आहे एक छोटंसं बकेट. एक छोटंसं बकेट असेल किंवा एखादं मोठं पातेलं वगैरे असेल, एखादा मोठा टब असेल, एखादा मोठा पिंप असेल तरीही चालेल. सगळ्यात पहिले हा उपाय जो मी आता तुम्हाला सांगणार आहे हा संध्याकाळी किंवा रात्री करायचा आहे. संध्याकाळी सहाच्या पुढे, रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. जे भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्या भांड्यात तुम्हाला पाणी घालायचं आहे. खूप पाणी नाही, थोडंसंच पाणी. आपला हात त्या पाण्यात बुडेल इतकं पाणी तुम्हाला त्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. ठीक आहे. आता या पाण्यामध्ये तुम्हाला एक हाताची चिमूटभर म्हणजे इतकं तरी तुम्हाला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. ठीक आहे. तुम्हाला कमीत कमी इतकं त्या पाण्यात मीठ घालायचं आहे. हे मिठाचं तयार केलेलं पाणी तुम्हाला उंबरठ्याच्या आतमध्ये, उंबरठ्याच्या आतमध्ये तिथे तुम्हाला समोर ठेवायचं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे तर सात तमालपत्र घ्यायचे, ज्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो. मग असे छान सात तमालपत्र अख्खे व्यवस्थित, ॲक्च्युली या पानाला थोडासा होल आहे म्हणजे छेद आहे, पण तुम्ही जे तमालपत्र घ्याल ती व्यवस्थित असावी, कुठेही तुटलेली अर्धवट असणारी तमालपत्र घ्यायची नाही. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे लाल रंगाचा, निळ्या रंगाचा, हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचा पेन. आता काय करायचं आहे, जे तमालपत्र आपण घेतलेलं आहे हे तमालपत्र सगळ्यात पहिले आपल्या समोर ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला जी काही रक्कम हवी आहे, तुम्हाला इच्छा असेल की मला काहीही करून या दहा दिवसात किंवा या आठ दिवसात पन्नास हजार मिळावे, तुम्ही काहीतरी आर्थिक तंगीत आहात, तुम्हाला वाटते काहीही झालं तरी मला एक लाख रुपये मिळावे, मला दहा हजार मिळावे, मला पाच हजार मिळावे, मला साठ हजार रुपये मिळावे, जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला या तमालपत्रावरती लिहायची आहे. आता समजा मी या तमालपत्रावरती लिहित आहे पन्नास हजार रुपये, ठीक आहे. आता पन्नास हजार ही रक्कम लिहिली की त्याच्या खाली लिहायचं आहे, <clears throat> बघा पन्नास हजार लिहिलं की त्याच्यामध्ये लिहायचं आहे खेचणे, खाली लिहायचं आहे खेचणे. आता कॅमेरा तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल कारण पेनाने लिहिलेलं याच्यावरती व्यवस्थित कळत नाहीये, पण मी इथे लिहिलेलं आहे पन्नास हजार खेचणे. असं तुम्हाला सातही तमालपत्रांवरती लिहायचं आहे. जे सात पानं घेतलेले आहेत सातही पानांवरती तुम्हाला हेच लिहायचं आहे. ही सातही पानं तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यात तुम्हाला ठेवायची आहेत लिहून झाल्यानंतर. आता काय करायचं तर जे मिठाचं पाणी तुम्ही घेतलेलं आहे या मिठाच्या पाण्याजवळ म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यासमोर तुम्हाला जायचं आहे. तिथे एक बसण्यासाठी आसन घ्या, त्या आसनावर बसायचं आहे. आता सगळ्यात पहिलं तमालपत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातात हे तमालपत्र घ्यायचं आहे आणि त्याच्यावर डावा हात ठेवायचा आहे. या तमालपत्राला एकदम पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. माझ्याकडे पन्नास हजार रुपये आलेले आहेत, माझी आर्थिक समस्या सुटलेली आहे, पैशांची जी काही माझी अडचण होती ती दु निघून गेलेली आहे, माझ्याकडे खूप पैसा येत आहे, मी आता खूप श्रीमंत आहे, माझी जी काही धनाची जे काही माझ्या आयुष्यामध्ये धनाचं जे काही अडचण होती ती पूर्णपणे कमी झालेली आहे, सतत माझ्याकडे पैशांचा फ्लो येत आहे. असं पूर्ण positive vibration, positive vibration, positive affirmation जे आहे त्या तमालपत्राला तुम्हाला द्यायचे आहेत. एक तमालपत्राला पाच मिनटं तरी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्हाला देत राहायचं आहे. माझ्याकडे खूप पैसा आहे, खूप आहे, सगळं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे तमालपत्र तुम्हाला त्या मिठाच्या पाण्यात सोडायचं आहे. ठीक आहे. पुन्हा हे तमालपत्र मिठाच्या पाण्यात सोडल्यानंतर हात त्या पाण्यातून काढायचे, एखादं कापड वगैरे घ्यायचं, हात पुसायचे. आता दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा दुसरं तमालपत्रावरती हे सेम जे लिहिलेलं आहे आपल्या उजव्या हातात घेऊन त्यावर डावा हात ठेवायचा. पुन्हा पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि हे जे तमालपत्र आहे ते पुन्हा ते मिठाच्या पाण्यात सोडायचं. लक्षात ठेवा, सात तमालपत्र घेतलेले आहेत. सातच्या सातीही एक एक करत प्रत्येक तमालपत्राला पाच पाच मिनटं व्हायब्रेशन देत, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देत तुम्हाला मिठाच्या पाण्यात सोडायचे आहेत. ठीक आहे. आता हे मिठाचं पाणी आणि त्यामध्ये सोडलेले तमालपत्र रात्रभर उंबरठ्याच्या समोर ठेवायचं आहे. आतल्या बाजूने, बाहेर नाही, आत. एका बाजूला कोपऱ्यात ठेवलं तरीही चालेल, पण उंबरठ्याच्या शेजारी पाजारीच कुठेतरी ते ठेवा रात्रभर. सकाळी उठलात, अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर हे जे मिठाचं पाणी आणि त्यात घातलेली तमालपत्र घराच्या बाहेर घेऊन जायची. ही घराच्या बाहेर घेऊन झाल्या घेऊन गेल्यानंतर तुम्हाला घराच्या जो समोरचा भाग आहे, ओटी असेल, पत्र्यांचा शेड असेल, काही घराच्या समोर तुमचं पायऱ्या असतील, तर त्या ठिकाणी हे मिठाचं पाणी सगळ्यात आधी थोडं शिंपडायचं आहे. आपल्या हातानेच थोडंसं पाणी तुम्हाला तिथे शिंपडायचं आहे आणि बाकीचं राहिलेलं पाणी समोर घराच्या समोर असणाऱ्या कुठल्याही एका झाडाला घालायचं आहे. जे तमालपत्र त्यात टाकले होते हे तमालपत्रसुद्धा कुठल्याही झाडाखाली तुम्हाला टाकायचे आहेत. आता ज्या दिवसापासून ही रेमेडी कराल, समजा आजपासून ही रेमेडी मी सुरू केली तर तुम्हाला कमीत कमी अकरा दिवस करायचे आहे. रोज कुठलेही मासिक धर्म, सुतक, सुख, सगळे सोयरं कसलेही नियम नाहीत. फक्त पॉझिटिव्हिटीने तुम्हाला अकरा दिवस ही रेमेडी करायची आहे. रोज तुम्हाला असे सात सात पानं लागणार आहेत. अकरा दिवसांमध्ये अकरा दिवसांमध्ये तुम्ही स्वतः सांगाल की ताई खरंच हा उपाय केला आणि आमच्याकडे पैसा आला. बघा, जे मीठ आहे हे मीठ पैशाला खेचतं आणि जे तमालपत्र आहे ते इच्छेला खेचतं. विश कंप्लीट, विश अट्रॅक्ट करण्यासाठी तमालपत्र आणि मनी अट्रॅक्टसाठी मीठ. जेव्हा या दोघांची सांगड होईल, जेव्हा हे दोन गोष्टी एकत्र येतील, तेव्हा तुम्ही यामार्फत मागितलेली तुमची ती इच्छा, तुमची विश, आणि जेव्हा तुम्ही मिठाच्या पाण्यात घालाल तेव्हा मनी म्हणजे पैशांची समस्या, म्हणजे तुमची इच्छा, पैशांची समस्या, जेव्हा हे कॉम्बिनेशन एकत्र येईल, यांचा जेव्हा संयोग होईल तेव्हा तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि त्यामार्फत जे काही तुमचे पैशांचे प्रॉब्लेम आहेत ते सुटतील. बघा, हा खूप प्रभावी उपाय आहे. लाल किताबमधील हा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.